Uddhav Thackeray यांचा पक्ष फोडल्यापासून भारतीय जनता पक्षाने वेगवेगळे डाव टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये Uddhav Thackeray पुढे जाताना दिसत आहेत. ठाकरे हे शरण येतील आणि भाजपसोबत मिळवून जुळवून घेतील अशी अपेक्षा सुरुवातीला पकडणारे भारतीय जनता पक्षाचे नेते यांना मात्र ठाकरेंनी आपला पंगा दाखवलाच. Uddhav Thackeray यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या जुन्या आठवणी जाग्या करून दिलेल्या आहेत. बाळासाहेब ठाकरे हेही कुठे कधी झुकले नाहीत. त्याचबरोबर ती सत्तेसाठी भाजप पूर्णतः बदललेली असल्याचं आता लोकांचं जनमतच झालेलं आहे. अशातच आता ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्येही अनेक शंका उपस्थित केल्या जाऊ लागलेल्या आहेत. यामधूनच लोकांच्या शंका ह्या दूर करण्याच्या प्रयत्नामध्ये रुसून बसण्याचं कार्यकाळ यामध्ये कालखंडात घडलेला आहे. मुख्यमंत्री कोण होणार यामधूनच चर्चा ह्या रंगू लागल्या आणि यामध्ये लोकांच्या ज्या शंका होत्या मतपेट्यांवरून त्या दूर झाल्या. इतकंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा डाव टाकला. Uddhav Thackeray राज ठाकरे एकत्र येणार असल्यातच या बातम्या सुरू असतानाच आणि मनोमिलनाच्या गोष्टी घडत असतानाच भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आणि पुन्हा एकदा दोन भावांमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अशातच आता पुन्हा एकदा ठाकरे बंधू अतिशय विराट मोर्चा घेऊन या महाराष्ट्रामध्ये सुरुवात करणार आहेत. हा मोर्चा हा सर्वसामान्य मराठी माणसासाठी जरी असला तरी मराठी माणसाच्या मनामध्ये काय आहे हे सर्वश्रुत आणि याचीच चर्चा गेले कित्येक महिन्यापासून सुरू आहे. दोन्ही भावांनी एकत्र येण्यासाठी अनेक नेते आता सरसावलेले आहेत. इतकंच नव्हे तर रोज टीका करणारे आणि पक्षाची बाजू मांडणारे संदीप देशपांडे आणि ठाकरेंच्या अतिशय जवळचे आमदार घरातील व्यक्ती वरुण सरदेसाई यांचीही याबाबत भेट झाली आणि अचानक झालेली ही भेट नव्हे तर यापूर्वीपासूनच या चर्चांना उधाण आलेलं आहे. यामुळे जर Uddhav Thackeray आणि राज ठाकरे एकत्र आले तर सर्वाधिक फटका हा शिंदेच्या सेनेला बसणार आहे आणि अशातच आता शिंदे सेनेमध्ये नाराजीचे सूर बघायला मिळत आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर आपलं काही खरं नाही हे सर्व समोर आता दिसून येत आहे. भाजपची मतं ही भाजपच्या बाजूने राहणार, मात्र जी ठाकरेंना सोडून गेली होती आणि राज ठाकरेंचा प्रभाव आता त्यांच्यासोबत आल्यानंतर दोन्ही भावांची एकत्र ताकद मुंबई महापालिका आणि इतर निवडणुकांमध्ये बघायला मिळणार आहे. अशातच दोन्ही भाऊ एकत्र येत असतानाच शिंदेगटातील आता गेलेल्या नेत्यांना पुन्हा परतीचे या ठिकाणी दार उघडे करण्याची चर्चा जोरदार सुरू झालेली आहे. त्यामुळे दोन्ही भाऊ एकत्र आल्यास सर्वाधिक तोटा हा eknath Shinde यांच्या शिवसेनेचा होणार आहे आणि तोच झटका भारतीय जनता पक्षालाही द्यायचा अशी चर्चा रंगू लागलेली आहे. बाळासाहेब ठाकरे नंतर Uddhav Thackeray यांनी पक्ष सांभाळला, पुढे नेला, दहा आमदाराचे छप्पन आमदार त्रेसष्ट आमदार केले, मात्र आपल्याच लोकांनी या ठिकाणी दगा दिल्यामुळे शिवसेनेचे दोन तुकडे झाले. यामध्ये आता पुन्हा एकदा दोन भाऊ एकत्र येऊन उद्धव ठाकरेंची ताकद बळकट वाढताना दिसत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. सर्वाधिक तोटा कोणाला होणार कमेंट करा. धन्यवाद.